मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा लोकसभा मतदारसंघात अत्यंत अटीतटीच्या झालेल्या निवडणुकीत खासदार उदयनराजे भोसले यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचा पराभव केलाय. सातारा लोकसभा मतदारसंघात सातारा, वाई, कराड उत्तर, कराड दक्षिण, पाटण आणि कोरेगाव या मतदारसंघांचा समावेश होतो. कराड दक्षिण आणि उत्तर या मतदारसंघांमधून उदयनराजे भोसले यांना पहिल्यापासूनच आघाडी मिळाली. या मतदारसंघामध्ये शशिकांत शिंदे यांना मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र याच ठिकाणाहून उदयनराजेंना अधिक मते मिळाल्यामुळे शशिकांत शिंदे यांच्या विजयाचे गणित धुळीस मिळालं. वाई मतदारसंघातून शशिकांत शिंदे यांना मताधिक्य मिळाले. कोरेगाव त्याचबरोबर सातारा तालुकाही शशिकांत शिंदे यांना सुरुवातीलाच चांगली आघाडी मिळाली. त्यानंतर या ठिकाणी उदयनराजे भोसले यांनी आघाडी घेतली आणि कोरेगावात सुमारे पाच हजार तर सातारा लोकसभा मतदारसंघात सुमारे एकोणतीस हजारांनी मताधिक्य मिळवले. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत उदयनराजे भोसले यांनी विजय मिळवला. सातारा लोकसभेतून शशिकांत शिंदे विजयी होतील अशा पद्धतीचे सुरुवातीच्या फेऱ्यांचे अनुमान काढले जात होते. सुरुवातीला सुमारे एकवीस हजारांचे मतांचे मताधिक्य हे शशिकांत शिंदे यांना मिळालं होतं. त्यामुळे शशिकांत शिंदे यांनी विजयी मिरवणूक काढून आपला गुलालही उधळला. मात्र काही कालावधीतच उदयनराजेंनी पुढील फेऱ्यांमध्ये आघाडी घेतल्याने त्यांच्या या आनंदावरती विरजण पडलं. कराड दक्षिण आणि उत्तर हे खूप अटीतटीचे असलेले मतदारसंघ होते. या मतदारसंघामधून भाजपने जोरदार मुसंडी मारली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही कराड या ठिकाणी सभा घेतली होती. या सभेचा निश्चितच फायदा उदयनराजेंना झाला असं म्हणता येईल. त्याचबरोबर दक्षिण आणि उत्तरमधील कार्यकर्त्यांनीही भाजपचा प्रचार चांगल्या प्रकारे केला असं सांगितलं जात आहे. यामुळे या ठिकाणी उदयनराजेंना लीड घेणं सोपं झालं, तसेच त्यांचा विजयही सुकर झाला. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.